राम राम मंडळी, महाराजांनी आपल्याकडे पखवाज रिपेअरिंग साठी टाकलेला आहे. महाराजांची इच्छा आहे की 64 घराची पुडी आणि तिला गोप टाकून पाहिजे, खालच्या गजऱ्याला पण गोप टाकायचा आहे. महाराजाचं नाव आहे सत्यवान बच्चे. सत्यवान बच्चे महाराजाचं नाव आहे. त्यांना आता आपण गोप टाकणार आहेत. एक तुम्हाला झलक दाखवतो कशी टाकतात काय. हीच आपण कलर करून घेतलेला आहे सगळीला. हा टाकत आहेत का? ज्यांना कोणाला आपल्याकडे काम शिकायचंय त्यांनी संपर्क करू शकता. आपल्याला एक शिकाऊ विद्यार्थी पाहिजे काम करण्यासाठी. काम शिकल्याच्या नंतर मात्र पेमेंट देणार. काम इतकं भारी शिकवणार की त्यांनी एका वर्षात दुकान टाकेल, असं काम शिकवणार आपण त्यांना. दमन करावं लागतं, गडबड करून चालत नाही थोडी. अर्धा गजरा झालेला आहे. फिनिशिंग वगैरे पहा कशी वाटते. तुम्हाला बी पाहिजे असेल तर लवकरात लवकर ऑर्डर करा. अजून अर्धा बाकी आहे. अर्धा झाल्यावर पुन्हा एकदा व्हिडिओ टाकणार आपण. हे काम फार किचकट आहे. तर मंडळी, आपला गजरा तयार झालेला आहे. दोन्ही गजरे गोपामध्ये बांधलेले आहेत. तर फिनिशिंग वगैरे सांगा कशी वाटते काय फिनिशिंग वगैरे. आता तुम्हाला हे पखवाजाची ट्युनिंग वगैरे झाल्याच्या नंतर पण आपण व्हिडिओ टाकणारच आहेत.